तर निसर्गाशी सुसंगत असलेला असा शहाणपणाचा वारसा ज्या पूर्वजांनी आमच्या हाती दिला, त्या पूर्वजांची थोडीशी महती सांगणारा हा छोटासा व्लॉग मी करतोय. तर नमस्कार, मी Kalpesh Parab. कोकणातील एक अद्वितीय अशी परंपरागत चालत आलेली जलव्यवस्थापन प्रणाली म्हणजे आपली पाट प्रणाली. पाट प्रणाली म्हणजे न नेमकं काय, त्याच्यामध्ये नक्की काय होतं, कशा प्रकारे ती फॉलो केली जाते किंवा नेमके त्याचे फायदे तोटे काय आहेत, कसे कोकणातील लोकं त्या परंपरेने चालत आलेल्या या पाट प्रणालीचा उपयोग करतात, तर त्याचीशी थोडीशी माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तर ज्या गावामध्ये मी बसलो आहे, म्हणजे जिथे मी आता बसलो आहे ती वाडी म्हणजे खुडीपाट वाडी, ज्या वाडीतनं मी बिलॉंग करतो. तर या वाडीचं नावच ॲक्च्युली खुडीपाट, पाट म्हणजे पाटप्रणाली, तर यावरून कदाचित पडलं असावं. तर इथे बरेच पाट आहेत आमच्या वाडीमध्ये, दोन तीन पाट आहेत. तर त्या पाटाचं पाणी पूर्ण आमची जी वाडी असेल ती त्याचा उपभोग घेते. बऱ्याच गावामध्ये ही पाट प्रणाली आहे. ॲक्च्युली ही फक्त आमच्याकडेच आहे असं नाही, कोकणात बऱ्याच ठिकाणी पाट प्रणाली आहे आणि त्याचा अजूनही काहीजण उपभोग घेत आहेत. तर पूर्वजांनी आमच्याकडे सोपवलेली ही पाटप्रणाली म्हणजे नेमकं काय, हे पाट म्हणजे नेमकं काय आणि ती कशी चालते, तर ह्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कोकणातलं एक जीवन कसं असतं ते त्याचा एक छोटासा भाग का म्हणा तो मी दाखवण्याचा ह्या व्हिडिओमधनं प्रयत्न करतो आहे. सो व्हिडिओ नक्की बघा, धन्यवाद. तर हे पाणी अडवण्यासाठी मुख्यतः धरण बांधलं जातं. हे माझ्या मागे जे आहे छोटंसं आहे, तर ते धरण काही गावकरी किंवा जे त्या पाण्याचा उपयोग करतात तर ते येऊन ते धरण बांधतात आणि त्याचा प्रवाह, थोडासा प्रवाह चेंज केला जातो. तर पाट म्हणजे नेमकं काय, तर पाट म्हणजे आपले जे नैसर्गिक स्रोत आहेत, ओहोळ असू द्या, ज्याला कोकणामध्ये व्हाळ असं बोललं जातं, ते ओहोळ असू द्या किंवा झरे असू द्या, तर त्याचं पाणी, त्या पाण्याचा प्रवाह अडवून त्याचं पाणी डोंगरामधून एक छोटासा चर म्हणा किंवा असा एक वाट करून त्या मार्गे आपल्या वस्तीपर्यंत किंवा एका शेतीपर्यंत नेलं जातं. हे दोन्हीसाठी, शेतीसाठी म्हणा किंवा पिण्यासाठी उपयोग केलं जातं, तर तिथपर्यंत नेलं जातं. तर जे ते ज्या वाटे नेलं जातं त्याला पाट असं म्हणतात. त्याची ॲक्च्युली बांधणी कशी असते ते मी थोड्या वेळाने दाखवेन तुम्हाला, व्हिडिओच्या पुढे बघूच आपण. तर माझ्या मागे जे आहे ते तेच धरण आहे जिथे पाणी अडवलेलं आहे आणि ते डोंगरातनं नेलेलं आहे. आज ज्यावेळी मी हा व्हिडिओ शूट करतो आहे तर हा मार्च अखेरचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे प्रवाहाला पाणी थोडंसं कमी आहे आणि जेवढं प्रवाहाला पाणी किंवा ओहळाला पाणी कमी असेल तेवढं तुम्हाला पाटाला ते शेवटपर्यंत जाणं थोडं डिफिकल्ट असतं. तर सुरुवातीला जसं जसं पाऊस संपतो तेव्हा हे पाणी जास्ती असतं, त्याच्यामुळे तिकडे आम्हाला शेतीसाठी खूप प्रमाणात पाणी असतं. पण जसं जसं मे अखेर येतो, इवन एप्रिलच्या एंडिंगपर्यंत एप्रिलच्या एंडिंगपर्यंत आम्हाला पाणी असतं आणि त्याच्यानंतर मात्र हे पाणी पूर्णतः बंद होतं. म्हणजे ओहोळाला जरी पाणी असलं तरी ते तिकडे नेणं डिफिकल्ट असतं. ते का असतं, त्याच्यामागे काय रिझन्स आहेत ते मी पुढे व्हिडिओचा सांगतो आहे की का ते पूर्ण शेवटपर्यंत जात नाही. तर हा साधारणतः अकराशे मीटर लांबीचा हा पाट आहे. म्हणजे त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की इथनं जर तुम्ही सुरुवात केलीत तर डोंगरामधनं अकराशे मीटर लांब नेणं हे किती डिफिकल्ट असेल त्यावेळी. मला एक इवन माहिती पण नाही आहे की पूर्वजांनी म्हणजे कुठच्या पु पिढीपासनं हे चालत आलं आहे. इवन माझ्या आधीच्या पिढीलाही माहिती नाही की कधीपासनं ही पाट सिस्टीम किंवा हा पाट जो खणला गेला आहे कधीपासनं चालू आहे ते आम्हालासुद्धा माहिती नाही. म्हणजे त्या काळी त्या लोकांनी जे आमचे पूर्वज असेल त्यांनी त्याचं महत्त्व जाणलेलं आणि आजच्या आधुनिक युगात आम्ही म्हणतो एवढी किंवा टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली आहे, तशा ह्याच्यामध्ये हा पार्ट जर तुम्ही बघितलात तर आपल्याला समजून जाईल की त्यावेळी आत्ताच्या टेक्नॉलॉजीपेक्षा कितीतरी पटीने त्यांचं डोकं खूप ते त्यांचं डोकं खूप ॲडव्हान्स होतं असं म्हणता येईल. आता तुम्हाला जे माझ्या मागे दिसतंय ते हे साठलेलं पाणी, आणि ते का साठलं आहे तर हे जे धरण दिसतंय तर त्या धरणामुळे ते पाणी साठलं आहे आणि त्याचा प्रवाह ह्या साईडला जो दिसतोय तर मी दाखवेन तुम्हाला पुढे व्हिडिओचा, तर इथून ते पाणी तिकडे नेलं जातं है ना. तर तेच मी आता चेक करतोय. इथे कागद किंवा असं काहीतरी लावायचं किंवा मी चाबा बोलतो, चाबा म्हणजे जी शेवाळ पकडलेली असते, जो मोठी वाढलेली असते, तर ती तिथे लावली जाते, म्हणजे तो प्रवाह थोडा थांबतो आणि पाणी असं साठून राहतं. तर माझ्या परीने मी प्रयत्न केला आहे, जेवढं पाणी थांबवता येईल तेवढं थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता आपण पाटाच्या पुढच्या भागाला म्हणजे जो ॲक्च्युअल पाट जिथनं चालू होतो ते तिकडे जाणार आहोत. हा जो भाग आहे हे साठलेलं पाणी, आणि जसं जसं तुम्ही खाली बघाल ना तर ही आता ओहळाची जी खोली आहे ती वाढत जाणार आहे आणि आपला जो पाट आहे तो आता ह्या बाजूला आहे. ओके, हे इथनं पाट चालू झाला आणि इथनं ह्याची खोली तेवढी एका सेम लेवलला सेम लेवलला म्हणण्यापेक्षा थोडीशी वाढत जाणार आहे, थोडीशी म्हणजे एका संथ गतीने ते पाणी आपल्या पाटातनं जाणार आहे. मात्र त्याच्याबरोबर इकडची जर खोली कंपेअर केलीत ओहळाची तर ती खूप जास्ती आहे. ते थोड्या वेळाने तुम्हाला समजेल पुढे जसं व्हिडिओचं जाईन ना तसं दाखवेनच मी. हे पाणी असं जात आहे, तर हा आपला ॲक्च्युअल पाट इकडनं चालू होतो आहे.
हे इकडचं हे खोदकाम करणं किती कठीण असेल हे याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो. आता ही मागची साईड आहे, हे पूर्ण हे डोंगरात खोदून इकडनं पाणी जात आहे आणि आपण आता इकडनं जाणार आहोत. पाटाने आपण अगदी शेवटपर्यंत पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघाल ना, तर हा जो बांध आहे, हा जो सिमेंटचा दिसतोय, हा काही अंतरापर्यंत आम्ही बांधला आहे दोन्ही साईडने. तर तो का बांधला, असा बांधला जातो, त्याच्यामागे दोन कारणं असतात. एक तर हा डोंगराळ भाग आहे आणि पावसाच्या वेळी म्हणा किंवा इतर इतर वेळी ही दगडं जी असतात किंवा काही ठिकाणी भूस्खलन होतं, मग तो प्रवाह अडवला जातो, तर तो होऊ नये, तो हा मार्ग सेफ राहावा, पाण्याचा मार्ग सेफ राहावा म्हणून हे बांधकाम केलं आहे. चिरेबंदी बांधकाम आहे, काही अंतरापर्यंत केलं आहे आम्ही. आणि दुसरी गोष्ट असते की जमिनीची झीज होऊ नये, साईडची जी जमिनीचा भाग आहे तर तो झीज होऊ नये, तर त्याच्यासाठी सुद्धा हे बांधकाम केलं जातं. त्याच्यामागे दुसरं अजून एक गोष्ट असते, ती म्हणजे पाण्याचा जो पाणी जे फुकट जातं, काही वेळा इथे ना अशा खेकडे म्हणा किंवा काही छिद्र पाडतात आणि तिथनं मग ते पाणी वाहून जातं, तर तोही पाण्याचा लॉस होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा हे दुसरं कारण असतं जे हे साईडचं बांधकाम केलं तर त्याचा तो एक उपयोग होतो. जर हा भाग तुम्ही बघाल ना तर हा भाग पूर्ण आतल्या साईडने असा कोलंडला आहे, तर चान्सेस आहे की हा हळूहळू थोडासा असा पडणार आहे, तर त्यावेळी हा थोडासा मेंटेनन्स येईल की किंवा पुन्हा हे सर्व उचलून बाहेर टाका, तर अशा गोष्टी येतील. हे पूर्ण दगडामध्ये कोरून पुढे नेलं आहे. ह्याचं बांधकाम बरंच आधी झालं आहे आणि त्याच्यामुळे आता हे हळूहळू थोडंसं पडतंय म्हणा किंवा पडण्याच्या मार्गाला आलं आहे.
आता इथे तुम्हाला काही गोष्टी क्लिअर होतील. आता हे बघा, इथे हा पाटाची हाईट आहे आणि जो आपण मगाशी ओळ म्हणत होतो त्याची हाईट इथे आहे, म्हणजे जवळपास हा चाळीस फुटापेक्षा कदाचित जास्ती असेल. तर एवढी ही ओहळ, इकडे ओहळ आहे, ही ओहळाची खोली आहे आणि हा डोंगराळ भाग आणि ह्या डोंगरामधनं हा पाट जातोय. तर हा जो मी भाग मगाशी बोलत होतो कोसळलेला भाग, तर इकडे ओहळ आहे आणि इकडनं थोडासा भाग हा असा खाली पडलेला. सो पुन्हा आम्हाला हे पूर्ण बांधकाम असं करावं लागलं आणि पुन्हा प्रवाह तो मग नीट चालू झाला. आता जर मी मेंटेनन्सचं किंवा ह्या पाटाची डागडुजी त्याच्याबद्दल जर बोललो तर त्याच्यामध्ये काय काय येईल, तर याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. असं नाही की एकदा पाट चालू झाला म्हणजे तो अगदी जून जुलैला चालू झाला, अगदी अखेरीसपर्यंत तुम्हाला त्याच्याकडे बघायची गरज नाही आहे. जे डे टू डे करायचं आहे, जे पानं काढायची आहेत, जी पडली आहेत ती, त्याच्याशिवाय सुद्धा बऱ्याच गोष्टी येतात. त्या म्हणजे जेव्हा पावसाळा जसा संपतो, तर पावसाळा इवन पावसाळा चालू व्हायच्या आधी काय होतं, मे महिन्यात ना पानं झाडांची सुकलेली असतात. ह्या डोंगराळ भाग आहे, इथे पानं सुकलेली असतात आणि वारा असतो, त्याच्यामुळे बऱ्याचशा म्हणजे कचरा जमा होतो ह्याच्यामध्ये, पालापाचोळा जमा होतो. तर पाऊस चालू व्हायच्या चालू व्हायच्या आधी आम्हाला तो सगळा भरावा लागतो. त्याच्याशिवाय अजून काही पडलं असेल, दगडं पडली असेल, काही पडलं असेल, माती पडली असेल, तर ती आम्हाला उचलून बाहेर टाकावी लागते, जेणेकरून जसा पाऊस पडेल, जसं पाणी ओहळाला पाणी येईल तसं हा हे पाणीसुद्धा चालू होईल. त्याच्यानंतर एकदा पाऊस पडला की त्याच्यानंतर जी गाळ येऊन साचतो, मातीचा गाळ जो असतो तो सुद्धा म्हणजे भराव जो असतो ना तो सुद्धा आम्हाला ह्याच्यातनं बाहेर काढावा लागतो हा पाटातनं. म्हणजे जेव्हा पा आलं एकदा ओहळाला पाणी आलं की एक दिवस आम्हाला एक असा निवडावा लागतो, ज्या दिवशी आम्ही सगळेजण जातो आणि पूर्ण पाट एकतर तो खणावा लागतो थोडासा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जे जे जो जो गाळ साचला आहे, माती साचली असेल ती आम्हाला काढून बाहेर टाकावी लागते. त्याच्यामुळे जेवढं सोयीस्कर तुम्हाला दिसतंय, जेवढं इझी दिसतंय तेवढं इझी तरी नक्की नाही आहे. तर मी जे सांगत होतो ना, पानं साठतात, वारा पाऊस आपला वारा आला की जो कचरा साचतो तो हा असतो, मग इथे होऊन तुम्हाला तो भरावा लागतो, नाहीतर पाणी असं अडलं जातं.
त्याच्यामुळे जेवढा वारा वगैरे असेल तेवढा आम्हाला तो नकोसं वाटतं, कारण पुन्हा पानं जमा होतात, मग तेवढं पुन्हा भरायला या. हे जे दिसतंय हे काही रातांब्याचं नाही, तर हे थोडंसं ब्लड आहे, ब्लड पण बरोबर वेळेत आलं आहे. मला इथे काटा लागला ॲक्च्युली, जो पानं उचलत होतो तेव्हा काटा होता त्याच्यामध्ये, तो लागला मला. आता फक्त व्हिडिओसाठी तर रक्त नव्हतं आलं, जेन्युइन आलेलं. इथे पाटात आलं तर karvanda पण खायला मिळते. ते karvanda पण आहेत, पिकली नाही आहेत, मार्चचा टाईम आहे त्याच्यामुळे पिकली नाही, मेच्या आसपास पिकतील ते. करवंदाचं झाड आहे, आंबट आहेत, कच्चे आहेत, त्याच्यामुळे थोडे जास्त टाईम काढूया नको, पुढे जाऊया. जस्ट मला मध्येच दिसले म्हणून मी दाखवले. त्यामध्ये ना छोटे छोटे मासे आहेत, तुम्हाला दिसतील की नाही माहिती नाही मला. इथे छोटे छोटे मासे आहेत. तर आधी जेव्हा मासे असायचे ना, आता नाही दिसणार, गढूळ झालं आहे पाणी, तर तेव्हा तेव्हा खूप मोठे मासे यायचे. आता ॲक्च्युली मासेच नाही आहेत, खूप छोटे छोटे मासे आहेत. तर तेव्हा मी खूप मासे पकडायचो पाण्यामध्ये. जे बागेत पाणी सोडलं ना की त्या पाण्याबरोबर ते बागेत जायचे आणि तेव्हा मासे पकडायला मिळायचे. आता मासेच मिळत नाहीत. टाईम चेंजेस, आता वेळ खूप बदलली आहे, मासेच राहिले नाहीत. तर अशा ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या गोष्टी आहेत, ज्या नैसर्गिक स्रोत आहेत, ज्यांचा उपयोग आमच्या आधीच्या पिढीने खरंच खूप चांगला केला आहे, तर ह्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये टिकून ठेवणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी शक्य झालं तर गव्हर्मेंटने, शासनाने, सरकारने काही सोयी सुविधा किंवा काही नि निधी उपलब्ध करण्याची गरज आहे. कारण आज जर बघितलं ह्या पाटाची अवस्था काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल काही ठिकाणी अशी आहे की हा येणाऱ्या टाईमनंतर ती मेंटेन करणं थोडंसं डिफिकल्ट आहे. म्हणजे जरी आम्ही थोडाफार त्याच्यामध्ये खर्च केला, काही केला, तरी माहिती नाही ती कधीपर्यंत, कितपर्यंत आम्ही तिला टिकवू शकतो. सो अशा गोष्टी जर काही बना बघायच्या असतील पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पिढीला, तर नक्कीच ह्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे.
कारण हे नैसर्गिक जे स्रोत आहेत ते निसर्गाने आपल्याला दिले आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा काही एफर्ट्स घेण्याची गरज नाही आहे. जसं की तुम्ही मी मगाशी बोललो मी, तुमच्याकडे आता विहिरी आल्या आहेत, तुमच्याकडे आता बोरवेल आल्या आहेत, ह्या आधुनिक सगळं तंत्रज्ञान आपण यूज करतो आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरी कुठची तरी एनर्जी लागते जी तुम्हाला त्याच्यासाठी ॲडिशनच आहे, तुमच्यासाठी तो खर्चच आहे. आणि अशा गोष्टींसाठी तुम्हाला जास्त खर्च पण नाही आहे, खर्च करण्याची गरज नाही आहे. जे आहे त्यामध्ये तुम्हाला टिकवायचं आहे आणि पुढे चालवायचं आहे. तर आधुनिक उपकरणं जी आहेत, आधुनिक स्रोत आहे, त्याचा नक्कीच वापर करा. पण अशा गोष्टी ज्या परंपरेने चालत आल्या आहेत, ज्या नशिबाने आम्हाला बघायला मिळाल्या, नशिबाने आमच्या आम्ही त्याचा उपभोग घेऊ शकलो, तर ह्या गोष्टी टिकवणं आज काळाची गरज आहे. आणि त्या टिकवण्यामध्ये नक्कीच शासन कधी ना कधी त्याची मदत करेल किंवा त्याच्यामध्ये लक्ष घालेल. फक्त हाच नाही, अशा मी असे बरेच पाट आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी कोकणामध्ये ही हा नैसर्गिक स्रोत म्हणून अजूनही त्याचा उपयोग केला जातो. तर ह्या गोष्टी टिकवणं आज गरज आहे आणि येणारं सरकार किंवा जे शासन आहे ते नक्कीच ह्याचं ह्याची पण दखल घेईल अशी आशा आहे. आता दुसरा प्रश्न येतो की हे पाणी आम्ही कुठे कुठे वापरतो. तर हे पाणी अजूनही आम्ही पिण्यासाठी वापरतो आहे, पिण्यासाठी वापरतो आहे, शेतीसाठी वापरतो आहे, तर अशा वेगवेगळ्या कामासाठी वापरतो आहे. आणि चोवीस तास आमच्याकडे पाणी असतं. हे आता फक्त एप्रिल एंडपर्यंत असेल, त्याच्यानंतर फक्त मेचा महिना आम्हाला एक अवलंबून राहावं लागतं. तर आत्तासाठी तरी ठीक आहे, आम्हाला मुबलक प्रमाणात पाणी असतं. तर बाकी सोर्स पण आहेत आमच्याकडे, पण ते लिमिटेड सोर्सेस आहेत, त्याच्यामुळे अजूनही आम्ही जास्ती प्रमाणात म्हणजे नव्वद टक्के म्हणाल तर अजूनही पाटाच्या पाण्यावर डिपेंड आहोत. तर हा आमचा एकंदर पाटाचा व्हिडिओ होता. जेवढं शक्य झालं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी दाखवण्यासारख्या असतात, पण एवढ्या छोट्या टाईममध्ये ते पॉसिबल नसतं. फक्त धरणाला जातो असं सांगून गेलेलो घरातनं. आता जवळपास मला दोन अडीच तास झाले आणि अजून मला बरंच चालायचं आहे, त्याच्यामुळे मला थोडासा व्हिडिओ शॉर्ट करावा लागतो आहे. पण अशाच गोडी गोष्टी मी थोडा तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन, कारण काही गोष्टी असतात ज्या लोकांना समजून घ्यायची आवड असते, पण त्यांना त्या गोष्टीबद्दल माहिती नसतं. तर अशा यूट्यूबच्या माध्यमातून बघ म्हणा किंवा काही गोष्टी जर बनवल्या तर तुमच्यासमोर समोर येतील, तर असा मी प्रयत्न नेहमीच करेन. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. धन्यवाद.